नमस्कार. रोख पगार घेणाऱ्या ग्राहकांना गृहकर्ज घेताना उद्भवणाऱ्या अडचणी आणि त्यावरील उपाय या संदर्भात आपण मागील भागामध्ये हे जाणून घेतलं. रोखीनं पगार असणाऱ्या ग्राहकांना व्याजदर जास्त आकारला जातो आणि तो कमी करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत हे देखील आपण मागच्या आठवड्यात बघितलं. आज आपण अशाच छोट्या व्यावसायिकांबाबत जाणून घेऊ ज्यांचा व्यवसाय तर खूप चांगला असतो पण बँकेत काहीच व्यवहार नसतो. काही व्यावसायिक आमच्याकडे येतात ज्यांचा कॅश टर्नओव्हर महिन्याला दीड ते दोन लाख रुपयांपर्यंत असतो, पण बँकेत महिन्याला हजार रुपयांचा देखील व्यवहार होत नाही. पैसा रोख येतो आणि रोख जातो. कमाईचा पुरावा काहीच नाही आणि खर्चाचाही पुरावा काहीच नाही. असे लोक सहसा इन्कम टॅक्स भरत नाहीत, भरला तरी काहीतरी थातूर मातूर उत्पन्न दाखवतात. नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा देखील अतिशय अल्प दाखवतात आणि वेळ मारून नेतात. काही व्यावसायिक जेव्हा कर्जाची गरज असेल तेव्हाच सीए कडे जातात आणि बॅलन्स शीट तयार करून घेतात, इन्कम टॅक्स भरतात. कर्जाचं काम झालं की परत इन्कम टॅक्स आणि बॅलन्स शीट विसरून जातात. आपल्याला इन्कम टॅक्स लागलाच नाही, नाही तर खूप कमी लागला याच आनंदात ते असतात. असे काही छोटे व्यापारी आमच्याकडे गृहकर्जासाठी येतात. आम्ही त्यांना विचारतो, इन्कम टॅक्स भरला का? तर हो म्हणून सांगतात. नेट प्रॉफिट किती दाखवला? तर सीए ला इतके इतके पैसे दिले म्हणून मोकळं होतात. अशा लोकांची बॅलन्स शीट कशी बनवायची, नेट प्रॉफिट काय दाखवायचं, कसं दाखवायचं, हा प्रश्न त्या संबंधित सीए ला देखील पडत असावा. मग I T R four त्या संबंधित व्यापाऱ्याचं उत्पन्न गृहीत धरून इन्कम टॅक्स रिटर्न दाखल केला जातो. काही व्यापारी तर मी असे पाहिलेत की व्यवसाय खूप मोठा आहे पण साधं शॉप ऍक्ट लायसन्स देखील नाही, करंट अकाउंट नाही, काहीच नाही. अशा व्यावसायिकांना नो इन्कम प्रूफ या योजनेअंतर्गत गृहकर्ज दिलं जातं. इथं रिस्क जास्त म्हणून व्याजदर जास्त आणि प्रोसेसिंग फीज देखील जास्त.
हे जर टाळायचं असेल तर हिशोब चोख ठेवावाच लागेल. आपलं शॉप ॲक्ट लायसन्स, उद्यम आधार हे अगोदर काढून घ्या. बँकेत करंट अकाउंट सुरू करा. रोज येणारी रक्कम बँकेत जमा करा. माल खरेदी करताना ऑनलाईन पेमेंट करा, म्हणजे तुमचा हिशोब व्यवस्थित राहील. याबरोबरच सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला इन्कम टॅक्स वेळच्या वेळी भरा. दोन इन्कम टॅक्स रिटर्न मध्ये कमीत कमी सहा महिन्याचं अंतर ठेवा. तुमच्या उत्पन्नाचा ठोस पुरावा उपलब्ध होईल. तुमच्या व्यवसाय वाढीसाठी तुम्हाला गरज भासली तर कोणतीही बँक झटक्यात आणि स्वस्तात कर्ज देईल. गृहकर्ज देखील सहज आणि स्वस्त मिळेल. अशा छोट्या मोठ्या पण महत्वाच्या माहितीसाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.